Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी खास आणि चविष्ट चिकन डिश बनवली आहे. ही माझी आवडती चिकन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोप्या पद्धतीने आणि थोडक्यात साहित्याने बनवलेले हे टेस्टी चिकन जरूर ट्राय करा. चवीला चव देणारी ही चिकन रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. चिकनचं वेगळं आणि खास प्रकारातलं पक्वान्न आज मी बनवलं आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला चिकन घ्यायचं आहे. हे चिकन आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि छान आपण ही पेस्ट त्या चिकनला लावून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पाच ते दहा मिनिटांसाठी ही पेस्ट लावून आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. मॅरिनेट केल्यामुळे चिकनला एक वेगळी चव येते आणि चिकन खूप स्वादिष्ट बनते. या रेसिपीसाठी फार खास आणि रोजच्या वापरातलं साहित्य लागेल आणि हे चिकन माझं पर्सनल फेवरेट आहे, तुम्हालाही आवडेल असं आहे. ही रेसिपी इतकी सोपी आहे की पहिल्यांदाच करत असाल तरी तुम्हाला जमू शकेल. भांडं छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. याच्यामध्ये आपण जास्त रस्सा बनवणार नाही आहोत, म्हणून आपण तेलाचा भरपूर वापर करायचा. एकदम ग्रेव्हीमध्ये आपण हे चिकन बनवणार आहोत. हे चिकन आपण व्यवस्थित त्या तेलामध्ये तळून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला चार ते पाच मिनिट. असं चिकन तेलामध्ये परतल्यामुळे लवकर शिजण्यास मदत होते आणि चिकनला एक वेगळी कोटिंग येते, चिकनचा स्वाद आणखी दुप्पट होतो. अशा प्रकारे मी दोन मोठे कांदे घेतले आहेत, ते आपल्याला उभ्या फोडीमध्ये कापून घ्यायचे आहेत. मस्त आपलं चिकन तळून झालं आहे. चिकनचा रंग बघू शकता बदलला आहे. तुम्हाला चिकन बनवायचं आहे पण खूप वेळ नाही आहे, तर अशा प्रकारे झटपट चिकन तुम्ही बनवून बघा, खूप भारी लागते. चिकनला मस्त आपण तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये मुरून शिजवणार आहोत, त्यामुळे एक वेगळी चव लागते. ही रेसिपी तुम्ही दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता किंवा तुमच्याकडे पाहुणे आले आणि झटपट तुम्हाला काहीतरी बनवायचं असेल तेव्हा ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. तुम्हाला चिकनचे तेच तेच प्रकार जर खाऊन कंटाळा आला असेल तर माझ्या चॅनलवर म्हणजे प्रतीक्षा कुकिंग पॉईंटवर चिकनचे वेगवेगळे प्रकार, मटनचे वेगवेगळे प्रकार दाखवले आहेत, ते तुम्ही बनवू शकता. चिकन व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपण काढून घेतलं आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही ह्या चिकनची एकदा चव घेतली तर चव विसरणं अशक्यच. चव अशी आहे की सर्व प्रकारचे चिकन तुम्ही विसरून जाल. चिकन ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही भन्नाट चिकनची रेसिपी आहे.
पहिल्याच घासात तुम्हाला समजेल हे काहीतरी स्पेशल आहे. जोपर्यंत कांदा व्यवस्थित परतून होत नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बघू शकता मस्त बदलला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचे हळद, दोन मोठे चमचे आगरी कोळी मसाला टाकायचा आहे, दोन हिरवी मिरची टाकणार आहोत आपण आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले परतताना फ्लेम आपण लो किंवा मीडियम ठेवणार आहोत. सर्वांना हा चिकनचा वेगळा स्वाद नक्की आवडेल. व्यवस्थित आपण मसाले परतून घेतले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. अशी परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली बघू शकता. चिकन त्या मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. फक्त दहा मिनिटात हे चिकन तयार होते. चव अशी की तुम्हाला परत परत करावंसं वाटेल. सोपं झटपट पण रेस्टॉरंटसारखं चिकन. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. चिकन शिजवण्यासाठी फक्त आपण पाणी टाकलं आहे, जास्त पाण्यात टाकायचं नाही कारण हे आपण थोडं सुक्का बनवणार आहोत. एकजीव करून घ्यायचं आहे. छान तर्री आली आहे बघू शकता. पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. जबरदस्त दिसते आपलं चिकन बघू शकता. हे चिकन खाल्लं की तुम्ही हॉटेल विसरून जाल. हे बघा रंग आणि सुगंध अफलातून. तेल मस्त वर यायला लागलं की समजायचं चिकन शिजत आलेलं आहे. हे चिकन तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. व्यवस्थित आपलं चिकन शिजलं आहे. थोडीशी वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. ही चव तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही, खाल्लं कीच तुम्हाला समजेल. तुम्ही माझी रेसिपी बघता आणि इतका छान प्रतिसाद देता, खरंच खूप आनंद होतो. असाच अजून सपोर्ट करत राहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना माझ्या रेसिपी खूप खूप शेअर करा. गरमागरम चिकन खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. हे चिकन तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा वाफाळत्या भातासोबत खा, खूप भारी लागते. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.